तुम्ही उद्या यायला हवं होतं ना नेहा. परी झोपली होती, उगाच तिला त्रास.
मिथिला काकूंची बातमी कळल्यावर थांबणं अशक्य होतं यश. बाप्पा करो त्यांचं बाळ सुखरूप असो.
I hope so too. Simi काकू फोनवर बोलताना असं वाटत होतं की काहीतरी सिरियस घडलंय का?
झी मराठी वाहिनीची मालिका माझी तुझी रेशीमगाठमध्ये सध्या एक नवा ट्विस्ट आलाय. ते म्हणजे मालिकेत एका नव्या व्यक्तीची एंट्री झाली आहे. दरम्यान मागील ट्रॅकनुसार यश आणि नेहाचा अपघात झालाय, तर नेहा आता सापडत नाहीये. तर तिची लाडकी लेक म्हणजेच परी तिच्या आठवणीनं अगदी व्याकुळ झाली आहे, तर तिला अश्रूसुद्धा अनावर होत आहेत.
मी असं निघून गेलेले आईला पण नाही आवडणार, म्हणून मी तिच्याबद्दल बोलणार. ती पण असं निघून गेलेली मला पण नाही आवडलं फ्रेंड. असं कोणी करतं का? माझी आई मला न सांगता कधीच कुठे जायची नाही. बाहेर गेली की सतत फोन करायची, कळवायची की ती कुठे आहे, कधी येणार आहे, कारण तिला माहिती असायचं की मी तिची वाट बघते. मी न सांगता काय केलं की चिडायची.
मात्र अगदी नेहासारखी हुबेहूब दिसणाऱ्या एका व्यक्तीची मालिकेत एंट्री झाली आहे. त्यामुळं आता ही व्यक्ती नक्की कोण आहे असा प्रश्न मालिकेच्या लाडक्या चाहत्यांना पडणं साहजिकच आहे. तेव्हा या नव्या एंट्रीना मालिकेत आणखी काय ट्विस्ट येणार, तसेच यश आणि नेहा पुन्हा एकत्र येणार का हे पाहणं रंजक ठरेल. दरम्यान काहीच दिवसांपूर्वी यश आणि नेहाचा रोमॅन्टिक अंदाज सुद्धा पाहायला मिळाला होता. तेव्हा आता मालिकेत नेमकं पुढे काय घडणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की लाईक करा. पाहत रहा Lokmat Filmy.